48 लाखांचा शेअर मार्केट घोटाळा, फरार आरोपी शेवगाव पोलिसांच्या जाळ्यात. शेअर मार्केटच्या नावाखाली तब्बल 48 लाख 40 हजार रुपयांचा गंडा घालणारा आरोपी शेवगाव पोलिसांच्या जाळ्यात. शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक करणारा फरार आरोपी शेवगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात गजाआड केला आहे. फिर्यादी प्रीतम शामुवेल आढाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार Devind Cafe ट्रेडिंग नावाच्या कंपनीच्या माध्यमातून आरोपीने फिर्यादी आणि इतर साक्षीदारांचा विश्वास संपादन करून तब्बल 48,40,200 रुपयांची फसवणूक केली होती. गुन्हा दाखल होताच आरोपीने शेवगाव शहर सोडून फरार झाला. मात्र पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी आखेगाव रोडवरील खंडोबा मैदानाजवळ नवीन Devind Cafe कॉफी शॉपचे उद्घाटन करणार आहे. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून तहसील कार्यालयासमोर आरोपीला शिताफीनं पकडले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या पथकाने केली. पोलिसांनी जनतेला आवाहन केले आहे की जर या आरोपीकडून इतर कोणीही फसवले गेले असतील तर त्यांनी शेवगाव पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.